नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेत चा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे समीर विचार करतोय की आज काही झालं तरी आपण सीमाशी बोलायला हवं जॉबचं. वेळ पुढे ढकलण्यात काहीच अर्थ नाही आहे, जे काही व्हायचं आहे ते होऊन जाऊ देतात एकदा आणि मी बोलायलाच पाहिजे असं तो इथं म्हणतोय. तोपर्यंत इकडे सीमा येते. सीमा आल्यानंतर समीर म्हणतो, ऐक ना, मला तुला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. पण इथे सुद्धा आता सीमा ऐकणार नाही आहे. सीमा म्हणते तुझं राहू दे, आधी माझं ऐक असं म्हणून ती सांगते. माझ्या ऑफिसमध्ये ना एक प्रॉब्लेम झाला आहे आणि त्याच्यामुळे एका डीलमध्ये ना माझ्या कंपनीला लॉस झाला आहे आणि असं असताना त्यामुळे पुढचे काही महिने माझा पगार या येणार नाही आहे असं आता सीमाने सांगितलं आहे. का पगार येणार नाही आहे ते नंतर परत सीमा बोलून जाते, हा बघा शेवटपर्यंत. मग समीरच्या तो येणार नाही म्हणजे मग त्याच्यानंतर सीमा म्हणते हो पुढचे काहीच म्हणजे पगार येणार नाही आहेत. मग समीर म्हणतो याला काय अर्थ आहे, असं कसं करू शकतात हे लोक, नाही पगार नसेल तर लोकांची घरं कशी चालणार, त्याला काय आता आपल्याला कसं तरी भागवावं लागणार. अगं पण कसं मॅनेज करणार आपण? सीमा म्हणते तुझ्याच पगारावर, दुसरा काहीच पर्याय नाही आहे, आपल्याला कसं तरी मॅनेज करावंच लागणार आहे. सीमा असं समीर ओरडतो आणि बोलायला जातो तर सीमा आतमध्ये निघून जाते फ्रेश व्हायला. आता समीरला परत टेन्शन आलेलं आहे, बघूया पुढे काय काय होणार आहे ते. समीर विचार करतोय, बापरे हिचा पगार नाही, माझी नोकरी नाही, कसं होणार आहे मॅनेज आणि आता कसं खरंच करायचं, करू तरी काय मी, असं त्याच्या मनात विचार चालू आहे. कसंही करून नवीन नोकरी शोधावीच लागेल आणि समज नाही मिळाली तर नाही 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 असा विचार करताच कामा नये, असा विचार करता करणंच योग्य नाही असं तो म्हणतो. आणि मग तो म्हणतो समीर समीर आता हे बघ तुला लवकरात लवकर नोकरी मिळवावीच लागणार आहे, कारण घरात कमवणारं दुसरं कोणीच नाही आहे. बाबांना माधव काका या वयात नोकरी शोधतात, या वयात त्यांना नोकरी मिळतीये, तसं बाबांवर आता वेळ नाही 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 तशी वेळ बाबांवर येता कामा नाही आहे. नाहीतर नाहीतर तरुण मुलगा घरात कमावत असताना कमावत असताना बाबांना नोकरी करावी लागली तर यासारखं लाजिरवाणं दुसरं काहीच नाही आहे माझ्यासाठी. आपला मुलगा आयुष्याच्या परीक्षेत नापास झाला आहे असं बाबांना आईबाबांना काय वाटेल, किती वाईट वाटेल. आणि तसं जर झालं तर मात्र मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही असं इथे समीरच्या मनात विचार चाललाय. बरोबर आहे ना त्याचं. तर इथे आई बाबांना सांगतायत की म्हणून एकदा वाटलं की तुम्हाला विचारावं, प्रभाताई खूप काळजीत आहे. मी म्हटलं ना तुम्ही होच म्हणाल, पण तरीसुद्धा तुमच्याकडून प्रत्यक्ष ऐकल्याशिवाय तरी तिला चैन पडत नव्हतं, म्हणून मी म्हटलं की तिच्या समक्षच तुम्हाला विचारते. बाबा म्हणतात ताईंना, प्रभाताई तुम्ही नका एवढा विचार करू. मग प्रभाताई म्हणतात तुम्ही म्हणता ते बरोबर आहे यशवंतराव, पण आई म्हणून मला काळजी वाटणारच की नाही. परत बाबा म्हणतात अहो तुम्ही छक्की मोठी बहीण आजोबाची आणि माधवराव नात्याने आमचे मेहुणे असले तरी मित्राप्रमाणेच आहेत. आता तुमच्या अडचणीच्या वेळेस आम्ही मदत नाही केली तर काय फायदा, असं आता विचारताय तिथे.
मग आईसुद्धा पुढे म्हणते प्रभाताईला, बघ प्रभाताई मी म्हटलं होतं ना तुला. मग प्रभाताई म्हणतात तुमचा जर होकार असेल ना तर माझी एक खूप मोठी काळजी मिटेल. बाबा म्हणतात मग तुमची काळजी मिटली असं समजा. अहो जरा थांबा. मग बाबा म्हणतात काय झालं, आपली संमती आहेच पण बाकीच्यांना विचारूया. तर इकडे सीमाला हाक मारल्यानंतर समीरने जेव्हा सीमाला हाक मारली तेव्हा सीमा मागे वळून बघते तर सीमा चक्क रडतीये बरं का. मग समीर विचारतो सीमा तू रडतीयेस? मग सीमा म्हणते रडू नको तर काय करू मी समीर, हां माझ्यावर रडायचीच वेळ आली आता असं म्हणते. आणि मग समीर म्हणतो शांत हो शांत हो, काय झालंय मला सांग, तुला पगाराचं टेन्शन आलंय का? मग त्याच्यानंतर सीमा म्हणते सगळं चुकीचं घडतंय, जे करायचंय ते होतच नाहीये, दरवेळेला नवीन एखादा प्रॉब्लेम समोर येऊन उभा राहतोय, मला काही कळत नाहीये, तू काय बोलतेस ते कळायचं बोल बघू. मी तुला म्हटलं होतं ना की मी आईला भेटायला चालले, आईकडे मी पैसे मागितले पण तिने सरळ नकार दिला रे मला, असं म्हणून आता सीमा सांगते मला वाटलं आई आपल्याला मदत करेल पण पण नाही म्हणाली रे ती, असं आता सांगते आणि रडायत रडतीये. मग समीर विचारतो अच्छा म्हणून रडतेस का रे तू? मग त्याच्यानंतर सीमा म्हणते नाही रे, मी त्यानंतर त्या बिल्डरच्या ऑफिसमध्ये गेले आणि तुमचे पैसे मग जे काही झालं जिथे येऊन आईने जे जे काही सांगितलं ते आता सीमा इथे सांगते समीरला. तुमचे पैसे सीमाने घेतलेत, तुम्ही असं समजा ते पैसे तिच्यावर उधार आहेत, तुमची पैन पे परत केली जाईल, दर महिन्याला पगारातून पैसे येतील, तुझ्या पगारातनं ठराविक रक्कम या यांच्या अकाउंटला जमा होईल. हे जे काही आईने सांगितलेलं असतं घमंडेंना आणि नारडाला ते सगळं आता सीमा इथे सांगते. व्याजासकट हे पैसे तू परत करायचे समजलं, असं म्हणून जे काही घडलेलं ते सांगितले सीमाने. मग समीर म्हणतोय म्हणजे आई तिथे कशी, आणि आणि मग समीर डोक्याला हात धरून बसतो. आणि मग त्याच्यात सीमा म्हणते मला काय स्वप्न पडलं होतं का आई माझ्या मागे मागे येतील. मग सीमा समीर म्हणतो पण आईला हे सगळं आईला सगळं कळलं पण हे कळायला नको होतं सीमा. पण इकडे सीमा म्हणते तेच तर म्हणते मी, त्या आल्या परस्पर त्यांनी पैसे म्हणजे पैसे फिटे परेपर्यंत माझा पगार बिल्डरला देणार हे सांगून मोकळ्याही झाल्या. मग तोपर्यंत समीर म्हणतो जोपर्यंत बिल्डरचे पैसे भेटत नाही तोपर्यंत तो आपला सगळा म्हणजे तुझा सगळा पगार आपण बिल्डरला द्यायचा आहे. मग सीमा इथे हो म्हणते आणि मगाशी तू म्हणालीस की कंपनी लॉसमध्ये आहे म्हणून. आणि आता सीमाचे डोळे मोठे झालेत बरं का. सीमा म्हणते मग परत म्हणतो समीर म्हणते सीमा कंपनी लॉसमध्ये आहे की? मग सीमा सांगते नाही ते खोटं होतं असं म्हणतो म्हणून सांगते. आणि आता फायनली तिनं ते खरं ते काय आहे ते सांगितले, अर्धवट का असेना खरं सांगितलंय. समीर आता की नाही असं विचार करतोय की बाप रे असं म्हणजे. आणि मग त्याच्यात आई ओरडून ओरडून म्हणते हे सगळं ना आईंमुळे घडतंय, व्याजासकट पैसे परत करायचे म्हटल्यावर दोन वर्ष लागणार आहेत समीर, आता हे पण आईमुळेच घडतंय का, हिची चुकीला दिसतच नाहीयेत. समीर म्हणतो मनात काय चाललंय, संकटावर संकटाला येत आहेत, माझी नोकरी गेली, सीमाचा पगार अजून दोन वर्ष येणार नाहीये, कसं होणार आहे काहीच कळत नाहीये, हा सगळा विचार चाललाय. सीमा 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 काय करून ठेवलंयस तू असं समीरच्या मनात चाललंय. मग सीमा हाक मार हाक मारते समीरला, आता सगळं तुझ्या पगारावरती भागावं लागणार आहे आपल्याला, तुला कळतंय ना, प्लीज आता तरी तुझ्या जॉबवर फोकस ठेव तू, असं म्हणून ओरडून सांगते. आणि इकडे समीर लगेच मागे वळून बघतो, म्हणजे काय झालं असं ओरडून कसला विचार करतोयस, मी तुझ्याशी बोलतेय असं म्हणून इकडे समीरवर ओरडते सीमा. ऐकतोय मी ऐकतोय असं समीर सांगतो तिला. आणि मग नंतर समीर असा विचार करून म्हणतो एकदम, ऐक ऐक हे बघ मी ना आपण ना एक काम करूया, मी मी दुसरी नोकरी शोधतो असं म्हणून सांगतो. आणि मग सीमा म्हणते काय दुसरी नोकरी, अरे वेडा आहेस का तू, जी नोकरी हातात आहे ना तिला नीट सांभाळ, तुझे ते हिमेश भाई आहेत ना त्यांना जरा इम्प्रेस कर, म्हणजे प्रमोशन देतील तुला नवीन जॉब म्हणे. इतके दिवस मी म्हणत होते तेव्हा नको नको करत होतास, आता बरं सुचलं तुला नवीन जॉबचं, मग माझ्यावर चिडतेस तू असं समीर विचारतो. हो मला आता सुचलं नवीन जॉबचं, कारण दहा लाख रुपये फेडायचे तुझ्या पगारातून, हां है ना, लक्षात आहे ना तुझ्या. हे बघ जे बाबा ऑलरेडी रिटायर झालेत, आता मकरंद आणि स्वीटीचं आपण लग्न केलंय, खर्च झालाय, मकरंदची परिस्थिती आपल्याला माहिती आहे काय आहे ते, आणि तुझं सगळं आता जाणारच आहे, आणि माझा जो काही पगार येतो त्यात पगारात आपण कसं घर चालवणार आहोत, कसं पुरणार आहे आपल्याला तो पगार, असं समीर विचारतोय. आणि म्हणून मी म्हणतोय की जरा बरं पॅकेज असलेली नोकरी मी शोधायला हवी असं मला वाटतंय, असं समीर आता पटवून देतोय. आणि मग सीमा पण म्हणते की बरोबर आहे तुझं, योग्य आहे, तू ना आता एक काम कर म्हणते पुढे आणि सांगते की तू ना आता नोकरी बघत असताना म्हणजे असं पगार चांगला असेल ना तर तू नोकरी मुंबईतच हवी, जवळच हवी असं करू नकोस. म्हण समीर म्हणतो म्हणजे? मग सीमा म्हणते हे बघ ही वेळ आता घर घर करत बसण्याची नाही आहे, हे बघ जास्त पैसे मिळणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे, तू नोकरी बघणारच असणार तर असं बाहेर शोध, पुणे, नाशिक, नागपूर अशा ठिकाणी शोध, निदान या घरातनं तरी बाहेर पडता येईल. असं म्हटल्यानंतर समीर म्हणतो सीमा अगं तुझं मी काय बोलतोय आणि तू काय बोलतेस, तुझं काय चाललंय, तुला काहीतरी म्हणजे असं त्याला शब्दच फुटत नाहीत. आणि पुढे म्हणतो हे बघ आणि समजा आपण गेलो दुसरीकडे कुठे तर तुझ्या जॉबचं काय? मग सीमा म्हणते मी सोडून देईन तो जॉब, जॉबच काय, जर पगारच हाताला नाही येणार नसेल तर जॉबचा उपयोगच काय आहे, त्यापेक्षा आपण जिथे जाऊ ना तिथे मी नवीन जॉब शोधेन असं म्हणते आणि चिडून ताड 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 आतमध्ये जाते. आणि समीर इकडे विचार करतोय, बघूया पुढे काय काय घडतंय ते. तर मग अशी आई म्हणाले असतात की आपण सगळ्यांना विचारूया बाहेर हा निर्णय. मग बाबा म्हणतात त्यांना काय विचारायचं, हा निर्णय हे घर आपलं आहे. मग आई म्हणतात अहो विचारायचं असं नाहीये पण सांगायला तर हवं ना, आपलं कर्तव्य नाहीये का ते. मग आता ताई पण मान डोलवतात. तोपर्यंत बाबा म्हणतात ताई तुम्हीच सांगा ताईला, कुठलाही निर्णय घ्यायचा झाला ना की हिचं हेच असतं, याला विचार त्याला विचार, मग यात वेळ मोडतो. मग त्याच्यानंतर आई ताई म्हणतात शुभाला मी आज का ओळखते, तिचंही बरोबर आहे ना, तुम्ही सगळे घरामध्ये एकत्र राहता तर सगळ्यांना विचारणं पण आवश्यक आहे ना. आता आई पण लगेच मान डोलवतात. मग प्रभा म्हणतात की तू बोलून घे एकदा सगळ्यांशी. बाबा पण मग नाईलाजाने ठीक आहे असं म्हणतात, पण बाबा पुढे म्हणतात तू त्यांना सांगणार आहेस, विचारणार नाही आहेस. मग लगेच बा बरोबर ना असं. मग आई म्हणतात बरं ठीक आहे तुम्ही म्हणता तसं करते, पण एकदा सगळ्यांशी एकत्र बोललेलंच बरं.
चला आता म्हणून सगळे आता बाहेर बोलायला जात आहेत. नेमकं काय बोलणार आहे तुम्हाला कल्पना आली आहे का? तर त्याच्यानंतर समीर विचारतोय ते सगळ्यांना एकत्र इथे असं का बोलवलंय? मग आई म्हणते सांगते, मी एक बाबा मी आणि बाबांनी एक निर्णय घेतलेला आहे आणि मला तो निर्णय तुम्हा सगळ्यांना सांगायचा आहे असं आता आई म्हणते. आणि मग सगळ्यांचं असे म्हणजे टेन्शन पण आहे आणि नेमकं काय झालं कळत नाही आहे कुणालाच. समीर विचारतो कसला निर्णय? मग त्याच्यानंतर आई म्हणतात ते तर सांगतेच, पण त्याआधी ना मला एक आनंदाची बातमी द्यायची आहे. आई पुढे सांगतात की ताई आणि माधव भाऊजी चंद्रपूरला जाणार आहेत. आता असं म्हटलं तर माधव भाऊजींना नवीन नोकरी लागली आहे असं म्हटल्यानंतर माधव भाऊजी हसतायत, त्यासाठी त्यांना चंद्रपूरला लवकरच जॉईन व्हायला सांगितलंय. मग समीर म्हणतो वा चांगलं आहे की, काय काका फोन आला वाटतं असं म्हणून विचारतो. मग काका पण म्हणतात हो आला आला. मकरंद सुद्धा कौतुक करतो, काय बात आहे काका, हार्टेस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स. मग इथे काका पण म्हणतात अरे अगदी हवा तसा जॉब मिळाला आहे, पण फक्त रिमोट एरियात आहे चंद्रपूरला. मग मकरंद म्हणतो बेस्टच आहे ना काका, मला तर आवडलंय तुमचं वर्केशन, म्हणजे वर्क प्लस वेकेशन. मग सगळे इथे हसतात. मग तेवढ्यात इथे स्वीटी म्हणते मकरंद वो हाँ काम जॉब के लिए जा रही है, वेकेशन के लिए नहीं जा रहे असं म्हणते. आणि मग इकडे प्रभा पण म्हणतात अगदी बरोबर आहे मकरंद, अरे सगळं बाकी सगळं ठीक आहे रे, पण शहरासारख्या सोयी नाहीत ना तिथे, म्हणून जरा काळजी वाटते रे. आणि मग त्याच्यानंतर पुढे आता बा काका बोलायला सुरू करतात, त्यात आमची शमिका शहरात वाढलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर इथे आई लगेच विषयाला सुरुवात करतात की आता ही पुढची वर्ष शमिकासाठी फार महत्त्वाची आहेत. मग या सगळ्यांचं बोलणं असं चालू आहे. समीर पण म्हणतो आई तुझं हे बरोबर आहे, पुढची वर्ष शमिकासाठी महत्त्वाची आहेत. तोपर्यंत आई म्हणतात आणि म्हणूनच मी आणि तुमच्या बाबांनी एक निर्णय घेतलेला आहे. आता तो सगळे निर्णय ऐकतायत बरं का, कान देऊन काय आहे ते. आणि मग आई पुढे सांगतात की आता शमिकाला आपण आपल्याकडेच ठेवून घेणार आहोत. हा निर्णय ऐकल्यानंतर शमिका सगळ्यांकडे बघते हा, प्रत्येकाची रिएक्शन काय आहे ती बघते. इथे म्हणजे आई पुढे सांगतात ताईला आणि माधव भाऊजींना तिची काळजी वाटणार नाही म्हणून. मग आई आता बघतायत प्रत्येकाकडे, तर बघा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या रिॲक्शन आहेत. इकडे समीर सी हसतोय फक्त, सीमाच्या तोंडावर बारा ऑलरेडी वाजलेलेच असतात, तसे ते वाजलेलेच आहेत. आणि मग शमिकाचं शिक्षण इथे मस्त उत्तम होईल असं आई सांगतात. यापुढे शमिका आपल्यासोबत इथे राहणार आहे, यासाठी मग तुम्हा सगळ्यांचं काय म्हणणं आहे असं विचारतात. मग स्वीटी एकदम म्हणते ये तो बहुत अच्छी बात आहे म्हणून. आणि मकरंद पण जरा उसनं अवसान आणून म्हणतोय की ठीक आहे म्हणून, कारण त्याला ऑलरेडी त्याला पण ऑलरेडी माणसं आवडत नाहीत, पण ठीक आहे बघूया काय म्हणतो. शमिका इथे असते, मकरंद म्हणतो शमिका माझी धाकटी बहीणच आहे, राहू दे तिला, मला काय प्रॉब्लेम नाही आहे, हां पण हे तिला चालणार आहे ना असं म्हणून विचारते. म्हणजे सगळं मग शमिका सगळ्यांकडे बघते इथे. आणि मग त्याच्यानंतर मकरंदच्या मनात विचार चालू आहेत बघा प्रेक्षकांनो, तसंही मी ऑस्ट्रेलिया जाणार आहे त्यामुळे इथे कोणी करा मला काही फरक पडत नाही असा त्याच्या मनात विचार चाललाय. समीर पण म्हणतो अरे तिला का नाही चालणार, काय ग शमू चालेल ना असं म्हणून. आणि आता सगळे ते बाकीचे हसतायत.
मग श- तेवढ्यात सीमा म्हणते, अरे ती शिकण्यासाठी राहणार आहे ना, मग खूप सारे ऑप्शन्स आहेत, त्याचाही ती विचार करूच शकते की असं म्हणून. म्हणजे सीमाने ऑलरेडी ते ती नाही असं दाखवते की तयार नाही आहे या गोष्टीसाठी. आता काकांना पण कळत नाही नेमकं काय चाललंय ते. मग प्रभा मावशी म्हणतात, हो तेही आहेच म्हणा, शुभा आम्ही एखादे हॉ तिची सोय एखाद्या हॉस्टेलला करू का गं वगैरे असं चाललंय. मग काहीतरीच काहीतरी हॉस्टेल काय असं म्हणून ते सीमा विचार म्हणजे शुभा विचारतात. आणि मग त्याच्यानंतर काका पण म्हणतात, प्रभा म्हणते ते बरोबर आहे, तिच्यामुळे घरात कुणाला त्रास व्हायला नको असं म्हणून विषय चाललाय. आणि मग समीर पण म्हणतो, अहो काही काय चाललंय, उलट आहे, आमचा तिला त्रास होईल असं म्हणतो आणि एकदम ना उशी अशी टाकतो. शमिका म्हणते अजिबात नाही आई, मी येते तुमच्यासोबत असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर हम शबू हा हम तुम्हारे सब साथ आहे असं म्हणून इकडे स्वीटी सांगते. आणि सीमाचं तोंड पडलेलं आहे. बघितलंस का ताई, यांच्या आधीच गट्टी जमली असं म्हणून आई कौतुक करतात. शमू तू इथेच राहायचंयस असा डिसिजन आता फायनल होतो. अगं तू काही काळजी करू नकोस ग शमू, मी तू इथेच राहा. या तुझ्या दादाने तुला काही त्रास दिला ना तर तू मला सांग, कशी पट्टी घेऊन मागे लागते बघ मी त्याच्या, असं चाललंय इथे सगळं. आणि सगळं तेवढं हसतायत, पण तोपर्यंत सीमा येते पुढे. आई पु मुंबईत भरपूर गर्ल्स हॉस्टेल्स आहेत, शिवाय पी जी आहेत, पेइंग गेस्ट ठेवतात खूप ठिकाणी, तिथे ती राहू शकते की असं म्हणते सीमा. आणि आता आई सीमाकडे बघतायत बरं का, आणि प्रत्येकजण आता सीमाकडे बघायला लागलेत. मग आई सीमाच्या जवळ येऊन म्हणतात, सीमा आपलं घर असताना तिने हॉस्टेलमध्ये राहायचं. मग त्याच्यानंतर सीमा हसते आणि तसं नाही हो, या वयात ना मुलींना प्रायव्हसी हवी असते, शिवाय असं घराबाहेर वेगळं राहिलं ना की मुली स्वावलंबी बनतात, त्यांना शिस्त लागते आणि ते सेफसुद्धा असतं. मग आई हसून म्हणतात, अगं आपल्या घरापेक्षा सेफ तिच्यासाठी दुसरे कुठलीही असू शकणार नाही जागा असं म्हणून. आणि आता समीर आला पण तोंड वाकडं करतोय सीमाच्या बोलण्यावर. मकरंदचं तर ऑलरेडी तोंड जरा वाकडं झालंय. शमिका सगळ्यांचे इथे निर्णय काय काय चाललंय ते बघते. आई पुढे समी सीमाला समजावतात, अगं इथे तिचे दोन दोन भाऊ आहेत, दोन दोन वहिन्या आहेत, आपण सगळे आहोत, त्यामुळे तिला सेफ वाटेल इथे. मग सीमा सुद्धा हो आई असं म्हणते. आणि मग तेवढ्यात स्वीटी शमिका जवळ जाऊन म्हणते, यहाँ पर शमिका को किसी बात की टेन्शन ही नहीं होगी असं म्हणून. आणि आता अशा पद्धतीनं सगळं झालेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर आई सांगतात मावशीला म्हणजे प्रभा मावशीला, बघितलंस ताई, तुझं आता टेन्शन नाही आहे, आमच्या इथे तुझी लेक आनंदात राहील, आम्ही सगळे आहोत तिची काळजी घ्यायला वगैरे. भाऊजी तुम्ही अजिबात शमिकाची काळजी नाही करायची, आता तुम्ही काळजी फक्त चंद्रपूरची करायची असं म्हणून सांगतात. आणि मग इकडे माधव भाऊजी पण म्हणजे असं हसतात इथे आणि बाबा त्यांना धीर देतात. अशा पद्धतीनं निर्णय झालेला आहे की शमिका आता इथेच राहणार आहे. बघूया ही सीमा पुढे काय काय करते ते आणि शमिका नक्की इथेच राहते का पीजीला निघून जाते, काय होईल वेगळं बघूया. तर आता इकडे बघा प्रेक्षकांनो, मकरंद कुणाला तरी फोन करतोय, फोन का उचलत नाही आहेत म्हणत. आणि मग स्वीटी येते आणि म्हणते, क्या हुआ मकरंद, क्या कर रहे हो? मग मकरंद म्हणतो, क्या कॉल कर रहे हो? मग स्वीटी म्हणते, हाँ मुझे दिख रहा है, लेकिन इतनी रात को तुम अब सो जाओ और उन्हें भी सोने दो असं म्हणून सांगते. तर मकरंद म्हणतो अगं तिकडे रात्र नाही आहे स्वीटी असं म्हणून मकरंद म्हणतो. मग स्वीटी म्हणते मतलब, आणि फोन तर काय उचलत नाही आहे. मग तो म्हणतो मामाला फोन लावतोय. मग इकडे स्वीटी म्हणते मामाजी को उनको क्यू? मकरंद मग लगेच म्हणतो काय आहे मला ना आता सगळं असह्य व्हायला लागलेलं आहे असं एकदम तो म्हणतो. स्वीटी विचारते क्या हुआ मकरंद तुम इतने परेशान क्यों हो? तर मकरंद म्हणतो परेशान होत हो तर काय करू मी, या आताच इत-, या घरात आधीच इतकी माणसं, त्यात आता शमिकालाही ठेवून घेतात आई बाबा, ऐकलंस ना तू? हा ये तो अच्छी बात है ना, उसकी पढाई ही जरुरी है. मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो ते सगळं मान्य आहे मला, पण आता या घरात अजून एक व्यक्ती वाढलीच ना. अरे मकरंद तुम्हारी बहन है ना, तो मुझे भी बहुत पसंद है. मग मकरंद म्हणतो पसंत असणं वेगळं आणि रोज एकत्र राहणं वेगळं, आणि मला काय शमिका आवडत नाही असं आहे का? पण तुला माहिती आहे ना मला इतक्या लोकांसोबत नाही राहू शकत मी इथे असं म्हणून, मला माझी स्पेस माझी प्रिव्हसी लागतेच. आता मग स्वीटी अशी गप्प बसते आणि मग ती म्हणते लेकिन तुम फोन क्यों कर रहे थे? मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो लवकरात लवकर आपल्याला इकडनं बाहेर पडायला हवं, मी नाही राहू शकत त्या गोंधळामध्ये. आणि आता असं म्हटल्यानंतर स्वीटी म्हणते हा मकरंद लेकिन थोडे दिन और रुक जाते ना, अभी तो शादी शादी हुई है ना हमारी. मकरंद एकदम वागळ म्हणतो तू जगावेगळी आहेस हा स्वीटी, हे बघ म्हणजे लग्न झाल्यानंतर लोकांना थोडा एकांत हवा असतो आणि तुला तुला या सगळ्यांबरोबर राहायचं इथे, मावशी आणि काका कधी जातील याची मी वाट बघत होतो असं तो म्हणतो. त्यात मिताली आणि अनिकेत लग्नाच्या निमित्ताने सारखे घरात टपकतायत, ते कधी कमी होईल याची मी वाट बघत होतो. आणि त्या ताई आणि बाबांनी शमिकाला ठेवून घ्यायचं ठरवलं घरात. आणि मग स्वीटी म्हणते मकरंद, मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो मला माहिती आहे कुणाचं काहीच चुकत नाही, पण एवढं तर मी बोलूच शकतो ना, म्हणजे बाकीच्यांना माणसं आवडतात, गोंधळ आवडतो त्यांचं बरोबर, आणि मला वाटतं ते चूक, ते काहीही नाही, I am done असं एकदम तो सांगतो. आणि स्वीटी म्हणते देखो मकरंद मैं समझ सकती हूँ लेकिन, मकरंद म्हणतो लेकिन वेकिन कुछ नाही स्वीटी, बस लवकरात लवकर ऑस्ट्रेलियाला कसं जाता येईल हे बघायला लागेल आपल्याला आणि मी तेच करतोय ओके असं म्हणून तो इथे स्वीटीला सांगतो. स्वीटी पण ओके म्हणते आणि ते थांबतीये. काय मकरंदचे पण विचार वेगळेच आहेत, बघूया पुढे काय काय होतंय ते. तर बाबा आईला म्हणतायत शुभा अम, तू हा जो निर्णय सगळ्यांना सांगितलायस ना तो सीमाला पटला दिसत नाहीये असं म्हणून म्हणतात. मग आई म्हणतात हो बरोबर आहे, म्हणजे त-, असेल नसेल पटला तिला, पण काय आहे घर म्हटलं की प्रत्येकाचं काहीतरी वेगवेगळा विचार असणारच ना, म्हणजे तुला पटतंय तर. अहो तुम्हीच म्हणता ना की मी नेहमी प्रत्येक माणसाचा विचार करत असते म्हणून. मग बाबा म्हणतात अरे वा तुला हा नि-, म्हणजे निर्णय पटलाय. मग त्याच्यानंतर आई म्हणतात अहो बाकी सगळ्यांना मान्य आहे, मग एका सीमासाठी आपण शमिकाचं नुकसान करणार का? समीर लगेच हो म्हणाला स्वीटी आणि मकरंद तर मान्यच आहे. मग बाबा म्हणतात स्वीटीचं ठीक आहे पण मकरंदचा तरी कुठे भरोसा आहे. मग आई म्हणतात अहो असं का म्हणताय तुम्ही? मग मग त्याच्यानंतर आई म्हणतात अहो ती पण त्याची बहीणच आहे ना. मग इकडे बाबा म्हणतात हो सगळं ते ठीक आहे, मला मान्य आहे ते, पण त्याला माणसं किती आवडतात ते ठाऊक आहे ना आपल्याला. शमिका राहायला आली म्हणून हा स्वतः घराबाहेर नाही गेला म्हणजे मिळवलं. मागे त्याच्या खोलीत मी झोपायला गेल्यावर त्याला त्रास झाला होता, हॉटेलात झोपायला गेला होता तो, आठवतंय ना तुला? आणि मग ते जे काही घडलेला प्रसंग होता तो सगळ्या इथे बाबा सांग आईला आठवण करून देतात. आणि मग त्याच्यानंतर मग आई म्हणतात तुम्ही त्याची काळजी करू नका, मी समजावेन त्याला असं म्हणतात, मला आठवतंय सगळ्या गोष्टी. आई बाबांना म्हणतात तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना या गोष्टीचा? तर बाबा म्हणतात मला प्रॉब्लेम असतात तर मी बोललो नसतो का? अगं ती शिक्षणासाठी इथे राहणार आहे, मला म्हटलं मी नाही कसं म्हणेन, आपल्या मुलीसारखीच आहे ती असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात की पण त्याच्यामुळे ना म्हणजे आता बाकीच्या सगळ्या गोष्टींचा तू विचार केलायस का? मग आई म्हणतात म्हणजे? मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात आपण तिची काळजी घेऊयात, काय वादच नाही, अगं पण कितीही झालं तरी ती दुसऱ्याची पोर आहे. मग आई म्हणतात म्हणजे? मग बाबा म्हणतात तिला सांभाळणं हे आपल्या मुलांना सांभाळण्यापेक्षाही जास्त जबाबदारीचं काम आहे. हे बघ एक वेळ ना आपल्या मुलांना आपण उपाशी ठेवू, पण दुसऱ्याच्या मुलीबद्दल जरा काही वरखाई झालं ना तर मात्र म्हणजे सगळा दोष आपल्यावरच येईल त्याचा, याची कल्पना आहे ना तुला? असं बाबा सत्य परिस्थितीची जाणीव करून देतात आईंना. आणि मग आई म्हणतात अहो हो खरं आहे तुमचं, पण तुम्हीच मगाशी म्हणालात ना की ताईच्या या अडचणच्या काळात आपण तिच्या पाठीशी उभं राहणार नाही तर कोण उभं राहणार, ती आपल्याकडे नाही येणार तर कुणाकडे जाणार मदतीसाठी? असं म्हटल्यानंतर मग त्याच्यात त्यातून शमिकाचं वय असं अवघड आहे, दुसऱ्या कोणाकडे शब्द द्यायला म्हणजे ती कशी ठेवू शकणार? मग बाबा म्हणतात नाही नाही मला खात्री आहे तू शमिकाला पोटच्या पोरीसारखी सांभाळशील. मग आई म्हणतात तुम्ही आहात ना माझ्यासोबत, मग मला कसली काळजी नाही. मग बाबा म्हणतात मला काहीतरी वेगळं म्हणायचं आहे शुभा, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की या एका मुळ्या मुद्द्यामुळे परत घरात वाद व्हायला नकोत. मग आई म्हणतात तुम्ही काळजी करू नका, वाद होणार नाहीत, झाले ना तर मी आहे ना, मी उत्तरं देईन, मी बघून घेईन प्रत्येकाला. मग बाबा म्हणतात हो ते माहिती आहे मला, तू प्रत्येकाला बघून घेशील ते, पण तरीही पण आता पण काय. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात शमिकाची जबाबदारी आपण घेतोय म्हटल्यानंतर आपलं बोरथळला जायचं बारगळणार. मग आई हुश म्हणजे असं म्हणजे हे करतात. मग बाबा म्हणतात मी जेवढा वेळ तुला बोरथळला घेऊन जायचा प्रयत्न करतोय ना तेवढ्यात असं काहीतरी कारण निघतंय की आपलं बोरथळला जाणं स्थगितच होतं गं. मग आई म्हणतात मुद्दाम करते का मी? मग बाबा म्हणतात असं म्हटलंय का मी, पण तरीसुद्धा बोरथळला जाणं स्थगित होतंय हे खरं आहे असो. मग बाबा म्हणतात चलो झोपा आता असं म्हणतात. बिचारे बाबा, त्यांचं काही बोरथळला जाणं होत नाही, आता काय करायचं, शमिका आहे तर इथे राहणार आहे, बघूया आता काय काय घडणार आहे ते.
तर प्रेक्षकांना उद्याच्या भागात प्रभा मावशी सांगते शुभा मावशीलाच आई समजायचं शमिकाला, आता सगळे निघालेत बरं काय. आणि मग त्याच्यानंतर इकडे शमिका काहीतरी किचनमध्ये शोधतीये आणि सीमा विचारते तिला तू काय शोधतीयस, तर श-, श-, शमिका म्हणते की मला चहासोबत बिस्किट हवं होतं. तोपर्यंत सीमा ना तिला पाव काढून देते, गरम केला ना की छान लागेल असं म्हणून सांगते आणि सीमा डोळे मोठे करून बघते. तोपर्यंत आई म्हणतायत समीरला शमिका इथे राहिले ते सीमाला पटलेलं नाहीये. उद्याच्या भागात काय होणार ते जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.